बघा यांना आता शेतात जायचे आहे सकाळमध्ये. गहूमध्ये खूपच तण झालेलं आहे ना, मग फवारणी करण्यासाठी तणनाशक मारायला जायचं आहे. तर मग सकाळी उठली, झाडझूड केलं, आंघोळ वगैरे केली आणि आता सकाळमध्येच मी स्वयंपाकाला सुरुवात केली. यांच्यासाठी टिफिन बनवायचं आहे. बघा इथं आता चपातींचं पीठ आधी भिजून घेते मी. दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे मी इथं. त्याला पाणी टाकलं. चला आता थोडंसं मळून घेऊया मशीनमध्येच, रोटी मेकरमध्ये. आता हे पीठ मी छान मस्त असं पाच मिनटात मळून जातं. पाच मिनटात छान मस्त असं भिजलं जातं पीठ. बघा गोळा छान तयार होऊन जातो. तर मी अशा प्रकारे हे पीठ आता मळून घेतलेलं आहे मशीनमध्ये. आता त्याला ताटामध्ये काढून घेते. आता त्याला ताटामध्ये थोडंसं तेल लावून ताटामध्ये काढून घेते. बघा खूप छान मस्त गोळा तयार होऊन जातो. आपल्या घाई गडबडीच्या कामासाठी खूप छान आहे आणि खूप मस्त आहे हे आटा मेकर. हे बघा चार पाच चपातींचं पीठ मी इथं भिजून घेतलेलं आहे. तर चला आता मला भांड्याला पण काहीच आधी मी पोळ्या करून घेतल्या. चला आता हे वांगे घेतले, दोन बटाटे, लसणाच्या पाकळ्या आणि थोड्या चवड्या आणि वाटाणे घेतले. तर आता यांना मी मस्त छान असे कापून घेते. हे बघा कापून मी पाण्यात भिजत घातले मिठाच्या पाण्यामध्ये, कारण की असं कडसरपणा येत नाही म्हणून. आणि खूप छान मस्त असे वाताडे पण होऊन जातात. तर चला आता गॅस पेटवते मी. कढई ठेवलेली आहे, त्याच्यात दोन पड्या तेल आपल्याला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी राई टाकणार आहे, जिरं टाकणार आहे. खूपच छान लागते वांगे बटाट्याची भाजी. थोडासा रस्सा करायचा, जास्त नाही करायचा, म्हणजे छान लागते मग पोळ्यांसोबत भाकरींसोबत. तर चला मी आता इथं जिरं, राई, अद्रक लसणाची पेस्ट पण इथं टाकलेली आहे. छान मस्त अशी त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता इथं वांगे टाकणार आहे. माझ्याकडे टमाटे संपून गेले, टमाटेच नाही, बाजारात जात नाही मी, कारण की काल यांना दवाखान्यात घेऊन गेली होती, बाजारात जायचं जमत नाही. चला तर मग आता हळद टाकली, मीठ टाकलं चवीपुरतं. आता छान मस्त असं हे पण परतून घ्यायचे, हे पण असं मस्त परतून घ्यायचं आहे बघा. आणि आता मी ना थोड्या वेळासाठी झाकून देणार आहे, कारण की हे मिठामध्ये हळदमध्ये खूप छान मस्त शिजून जातात. हे बघा आता मी इथं चटणी टाकणार आहे, परतून घ्यायचे बघा चवळी वाटाणे. आता मी इथं आहे ना एक चमच चटणी टाकली, ते पण छान परतून घ्यायचे. जास्त मग काही मटेरियल टाकायचं नाही आपल्याला याच्यामध्ये. हा टमाटा राहिला असताना पण माझ्याकडे कोथिंबीर आणि टमाटा संपून गेलेला आहे, म्हणून मी आता चालतीवरच करून घेते. बघा खूपच छान मस्त अशी भाजी आपली झालेली आहे. आता मी ना फक्त अर्धा ग्लास पाणी इथं टाकणार आहे आणि गरम करायला ते पण ठेवलेलं होतं मी. हे बघा गरम केलेलं पाणी मी आता इथं टाकते, कारण की यांना आहे ना थोडासा रसा लागतो, सुकी भाजी यांना आवडत नाही. चला बघूया आपली भाजी झाली का नाही. हे बघा भाजी तर होऊन गेली. आता टिपिंग भरते मी, कारण यांना पण जायला वेळ होतोय, उशीर होतोय. डब्यामध्ये भाजी भरली. आता चपात्या हे गेले का मग सर्व काय काम आवरणार आहे मी आता. या दोन चपात्या बाकी आहेत त्या पण टाकून घेणार आहे. टिपिंग भरून यांना देऊन देते, नंतर चपात्या टाकणार. दोन चपात्यांचं पीठ आहे, मग ते टाकते आता. चला यांना पण टिपिंग करून गेले हे शेतात. नंतर बघा सर्व काही गॅस ओटा क्लीन केला, मिरच्या घेतल्या, वाटाणे घेतले, बटाटे पण घेतले. दारावर आला होता लॉरीवाला, त्याच्याकडनं घेतले जाड मिरच्या आणि हे बटाटे घेतले आणि वाटाणे घेतले. आणि बघा राकेशने आणले आता मासे. आता हे जेमतेम आवरलं, नंतर आता याचं डाईटचं करावं लागेल. याचं डाईट चालू झालं का असंच असतं. हे बघा आता हे मासे याच्यासाठी थोडासा भात आणि मासे असं याच्यासाठी आता बनवावं लागेल. हे सर्व आता जेमतेम आवरलं. मी सकाळची उठलेली पाच वाजेची, तेव्हाची आवरतच आहे. पाणी पण आलेलं होतं आज. हे सर्व काही क्लीन केलं. नंतर भांडे सर्व घासले, चहा पाणीचे, हे स्वयंपाकाचे. हे बघा, हे सर्व इथं पण हे क्लीन केलं. हे कपबशा वेगळ्याच ठेवते मी, कारण की मग सर्व भांड्यांमध्ये निवड निवड राहतं, पाणी नितरायला इथं सर्व काही भांडे बी कपबशा. आता चला मासे तर करावेच लागतील. आता कढईमध्ये टाकून स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेते. दोन वेळा धुवून घ्यायचे. जाडीच्या डालकीमध्ये काढते मी आता त्यांना. दोन वेळा धुतल्याने ना त्यांच्या म्हणजे वास पण चालला जातो आणि छान मस्त स्वच्छ धुतले जातात ते. हे बघा, अजून एक दुसऱ्या पाण्याने धुते आणि नितरायला ठेवून द्यायचे. पाणी सर्व काही नितरू द्यायचे. आता पाच मिनटं पाणी नितरू देणार आहे. चला पाच मिनटं झाले आपले. कढईमध्ये परत टाकणार आहे मी. नंतर थोडी हळद टाकणार आहे, थोडं मीठ आणि निंबू निंबू पिळून घ्यायचे आहे. आता हे लावून आहे ना मुरण्यासाठी पाच ते दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचे. असं झाकून द्यायचे पाच ते दहा मिनटं. हे बघा, सगळीकडे मस्त असं लावून घ्यायचं आहे. हे असं लावून घ्यायचे सगळीकडे. आता झाकण झाकायचं आहे. आता बघा, राकेशने त्या दिवशी कॅन्टीनमधून ते मोमोज आणले होते. मला वाटलं की चला मग आता तावा ठेवूया गॅसवरती. तेल टाकलेले दोन पडे आणि मासे तेलामध्ये सोडूया. हे मी अर्धेच मासे टाकले, अर्धे राहू दिले. दोन वेळा तळणार आहे मी, कारण जास्त तेलामध्ये सर्व मासे तळले की तेल वाया जातं ते, म्हणून मग थोडं तेलामध्ये दोन वेळा मी असं तळून घेणार आहे. हे बघा, एक भाग झाला, आता पलटून द्यायचं आहे. दुसरी साईड पलट, एक एक साईड होऊन गेली, आता दुसरी साईड पलटून द्यायची आहे. आता परत मी थोडंसं आहे ना झाकून देणार आहे. असं दोन वाडे दोन वेळा मासे मी असेच तळून घेणार आहे. हे अद्रक ठेवलेलं आहे. हे बघा, आता मी प्लेटमध्ये काढून घेते. मस्त झाले कडक तळून.
हे मासे तुम्ही बघताय ना, सर्व काटे काढून आणलेले आहे राकेशने. आमच्याकडे ना असे काटे काढून भेटतात, म्हणजे एक सुद्धा काटा राहत नाही त्याच्यामध्ये. खूप छान मस्त खायला चिकन सारखं. मग जर काटे असतात ना खायला खूप त्रास होतो. हे बघा, हे मी आता हे दुसरे पण ते पण ठेवून दिले हे तव्यावर. आता हे पण शेकले गेले की मी काढून घेते. पण आता झा झालं असं होतं, हे मासे काढले. मी ना दिवसभर इतकी कामामध्ये बिझी राहते, व्हिडिओ करायला बिझी राहते, तर मोबाईलकडे मी बघतच नाही की त्याच्यामध्ये चार्जिंग आहे का नाही हे. तर झालं असं, हे मासे सर्व काही तळले गेले आणि नेमकं मी आहे ना चटणी वगैरे ते टाकत होती. अद्रक लसूण तर टाकलं होतं मी, पण त्यानंतर चटणी वगैरे टाकतात ना, ते टाकायच्या टायमालाच माझा मोबाईल पूर्णपणे स्विच ऑफ झाला. मग मी चार्जिंगला लावून दिला. तेवढ्यात हे तर लसूण वगैरे तर जळून चालले होते. मग मी तसंच चटणी वगैरे टाकून दिलं, मासे पण टाकून दिले, परतवून दिले. तेव्हा मोबाईलमध्ये थोडीशी चार्जिंग झाली. तेव्हा मी तुम्हाला आता पलटवताना दाखवते. असंच घडतं माझ्यासोबत. तर हे बघा, तवा मास तवा मासे आपले तयार झालेले आहेत. वरून कोथिंबीर टाकते. खूप छान, खूप टेस्टी. वाटाण्याच्या शेंगा निवडून घेते म्हटलं. कसं आता थोडं रिकाम पण भेटलंय, मग आता निवडून घेते. सर्व काही आवरलं गेलं. संध्याकाळ पण झाली आता, संध्याकाळचे सात वाजून गेले. पोरी पण खेळत आहे बाहेर, लहान लहान मुली बाहेर खेळताय, लहान लहान मुली. बघा किती आवाज करताय. <laughs> मुली खेळताय, मग त्यांना बघून बघून निवडून घेते म्हटलं वाटाणे.
असे हे असे बारीक वाटाणे ना खायला खूप मस्त लागतात, गोड, मला खूप आवडतात. मी असे निवडून निवडून खाते. बकरांना टाकून देते फोकरे. आज जास्त ना मग
हा येवाय आता मग.
जास्तच ना.
थोडा टाइम बडी लई चालू आहे.
कोण जाय ना बटाले
गाडा मला पडायला
येशे ना तू बी. हा खाऊ दे खाऊ दे बेटा, खाऊ दे, खेळा तुम्ही खेळा. छोटे छोटे मुलं आहेत, मस्त खेळतात इथं. बाहेरचा लाव लाईट लावून दिलेला आहे मी. सात वाजून गेलेले घड्याळीमध्ये. आज फक्त खिचडीच बनवणार आहे मी, दुसरं काहीच नाही बनवणार. मसाले भात, वाटाणे, बटाटे सर्व काय टाकून. एवढे निवडले, आता एवढ्या शेंगा बाकी निवडायच्या. काय राहणार आहे?